हा सरपंच जातीवादातून आमच्या घर पाडलेला आहे का छोट्या लहानशा पाईप पासून हा पूर्ण प्रकरण घडवलेला आहे. मोर्चा पण फोडला आपला गौतम बुद्ध पुढे मुंडका निघत आहे बाहेर.
जो माणसाला जीवन जगण्यासाठी जे तीन घटक लागतात ते त्यानं पूर्ण घेऊन गेला. शिजलेले अन्न, आमचे दागदागिने, पैसे पाणी. मी बाथरूमातून आलो ते कपडे लत्ते सर्व.
भोयर और ये सरपंच, ये इन दोनों की साजिश की वजह से इनका घर जो है वो तोड़ा गया. इनका ऐसा कहना है कि इनका जो पका हुआ खाना था वो तक वो लोग लेके गए. झाड़ के नीचे ये परिवार रह रहा है.
कुही तालुक्यातील मालशी गावातील दलित परिवाराचं घर पाडण्याबाबत बातमी मोठ्या प्रमाणात पसरली असून आंबेडकरी समाजामध्ये या कृत्याबाबत मोठा संताप आहे. त्यामुळे विविध संघटना कुहीमध्ये जाऊन आंदोलन करत न्यायाची मागणी करत आहेत. काय आहे प्रकरण? तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गट ग्रामपंचायत बानोरा यांच्या हद्दीत येणाऱ्या मालची गावाच्या विधवा महिला कुलवंता प्रेमदास बोरकर यांचं घर ग्रामसभेने प्रस्ताव घेऊन पाडलं. गावाच्या स्मशानभूमीत घर आहे आणि हा परिवार दारूचा व्यवसाय करतो म्हणून ग्रामसभेने विशेष ठराव मंजूर केला आणि कुलवंता बोरकर यांचं घर शासकीय यंत्रणा बसवून पाडलं. पीडित परिवाराचं म्हणणं आहे की गावाचे सरपंच बंडू नरुले यांच्यासोबत झालेल्या वादाचा सूड त्यांनी आमचं घर पाडून घेतलाय.
हिमांशू प्रेमदास बोरकर, मी मालची गावात राहत आहे. हा सरपंच जातीवादातून आमच्या घर पाडलेला आहे का छोट्या लहानशा पाईप पासून हा पूर्ण प्रकरण घडवलेलं आहे. हे नुसतं लहानशी पाईप त्यांना म्हणलं मायरा तुमच्या घर फेकून दाखवेल, मोर्चा फेकून दाखवेल. मोर्चा पण फोडला आपला गौतम बुद्ध पुढे मुंडका निघत आहे बाहेर. पस्तीस ते चाळीस वर्ष झाले भाऊ. हो, सगळे दाखवून मिळतात. बंडू नरुले. हे नुसतं जातीवादी म्हण मायरा तुमची जागा आहे का, असं आहे का, तसं आहे का, नाही का? हे नुसतं पाईपलाईन तुम्हाला मारून टाक. मला पहिले मारलं होतं त्यांना, तर मारण्यापासून हा एवढा मोठा प्रकरण घडवलेला आहे.
कुलवंता प्रेमदास बोरकर.
काय काय झालेलं?
जो माणसाला जीवन जगण्यासाठी जे तीन घटक लागतात ते त्यानं पूर्ण घेऊन गेला. शिजलेले अन्न, आमचे दागदागिने, पैसे पाणी. मी बाथरूमातून आलो ते कपडे लत्ते सर्व. नुसत्या शुल्क शुल्क कारणावरून अं, आणि ते अं, घेतला. हरीश कदम, डॉक्टर सो सोपान नरुले, अं, सचिन पुळके, अन, अं,
कसे राहतात तिथे, कसे राहतात?
झाडाच्या खाली असे.
उघडं राहतं सगळं?
हो.
काही प्रश- प्रशासनाकडून काही मदत भेटली का?
नाही नाही.
प्रशासन काय म्हणते? आपण त्याकडे गेले, प्रशासन काय म्हणताय?
आमची तक्रार नाही घेतली ते.
तक्रार नाही घेत आहे. पोलीस काय करताय? पोलीस पण नाही घेत तक्रार?
नाही.
काहीच नाही होत. मग आता जे तुमची सून आहे, मुलं बाळ आहे, लहान मुलं, तुम्ही कसे राहतात, कसे राहतात?
आम्ही तसेच राहतो न उघड्यावरच.
उघड्यावर राहतात. गावचे लोक त्रास देत आहेत का काही?
गावचे नाही दिला, मा- त्या चाळ्याच्याच लोकांना दिला, ते त्याच्या सहकर्मीनं दिला.
हम्म.
हा.
बाकी करा.
मालची बानूरवाल्यांना दिला. म्हणजे पाच पाच गाठ ग्रामपंचायत आहे ना, तर चार गावांनी नाही दिला.
बाकी तुमची मागणी बाकी तुमची मागणी काय आहे आता?
मा- माझ्या घरून नाही का जेवणा खावणाचे शिजलेले अन्नही नेला, आमच्या दोन गोप, दोन अंगठ्या, आमच्या तिघीच्या सहा गाठ्या, पन्नास हजार रुपये रुपये मी ते लोन उचलून आणलो बँकेतून.
कोणी चोरलं तुम्हाला वाटतंय?
त्यानंच नेला ना साहेब.
कोणी?
ते स- स- सरपंच, सचिव, तो हरीश कळव, जे काही आहे ते ते-
चोरीची कंप्लेंट केली का आपण?
हो, ते घेतला नाही साहेब.
पोलिसांनी घ- घेतलं नाही चोरीची कंप्लेंट?
नाही. हं.
पूर्ण नुकसान किती झालं तुमचं?
माझं भरपूरच नुकसान झालं. मी नुसता पा पायवाच आठ लाख रुपये लागले होते. कोरोनाच्या टायमात मी बांधलो होतो तो. आणि मी आता घर बांधलो. दहा रूमचा घर होता माझा, दहा रूमचा, पण बाकी घर नव्हतं बांधलं, तीनच कमरे बांधलं होतं. हा, पण दहा
आता प्रशासनाला मागणी काय करता? घर बांधलं पाहिजे?
म- माझा घर बांधून पाहिजे, यायला अटक पाहिजे. मी ज्या जागेवर राहतो तो मला पट्टा पाहिजे पूर्णपणे. जेवढी माझ्या घरवाल्यानं मागणी केली तेवढाच पट्टा पाहिजे मला.
आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. जे जे संकरा त्याला ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. जे दहा पंधरा जे जे आपली संकरा हरीश कळव, सोपान डॉक्टर संदीप भोयर, संदीप नरुले, स- संदीप भोयर, मनोज भोयर, डॉक्टर सोपान, प्रकाश क्षीरसागर, अं, सोमेश्वर सोमेश्वर मेश्राम, राजीव भोयर, हरीश कळव, सचिन फुलके, हे सगळी याची संकर आहे. हे नऊ दहा जणांची संकर असल्यामुळे हा काढण्यात आला, आमच्या अतिक्रम काढण्यात आला आहे. हे एकट्या माणसाची हे के- करणे नाही हे साहेब.
घर अतिक्रममध्ये होता म्हणून घर पाडलं असं खुद्द सरपंचाचं म्हणणं आहे आणि हे महाशय स्वतः कबूल करीत आहेत की त्यांचं स्वतःचं घर सुद्धा अतिक्रममध्ये आहे.
तुमचं घर सुद्धा अतिक्रमित आहे आणि जे भोयर आहेत त्यांचं सुद्धा अतिक्रमित आहे. मग अशा वेळेस आमच्यावरच का कारवाई, अशा पद्धतीनं बोलतात.
अ, ते अतिक्रमण केलं आहे आपण ते मशानघाटातलं आहे, ना की गावठाणातलं. अ, मशानघाट मशानघाटामध्ये कोणी जर अतिक्रमण करत असेल आणि ते पण जे म्हणजे जिथं राहायचं आहे ते जागा सोडून त्यांनी कमीत कमी दोन एकरमध्ये त्यांनी अतिक्रमण केलं आहे आणि त्यामुळं लोकांचा रोष खूप होता त्यांच्यावर. आम्ही ग्रामसभा लोकांच्या मागणीनुसार ग्रामसभा घेतली. लोकांनी ब आम्हाला अर्ज दिला ग्रामपंचायतला, त्याच्या त्यांच्या त्यानंतर आम्ही अ, अ, ग्रामसभा घेतली आणि त्यानंतर सगळ्या कारवाई केल्या.
जेव्हा सरपंचाचं घर स्वतःच अतिक्रममध्ये आहे तेव्हा त्यांनी स्वतःच्या घरावर कारवाई करून आदर्श निर्माण करायला हवा होता की गावात सरपंच स्वतःचं अतिक्रमण काढत आहे आणि यापुढे सरपंचाचं असो किंवा कुणाचाही असो अतिक्रमण गावात चालणार नाही. मात्र सरपंचांनी आपलं अतिक्रमण जसाचं तसं ठेवलं आणि दलितांचं घर पाडलं.
नंतर सरपंच नरुले म्हणतात की गावात हा परिवार दारू विकत होता म्हणून घर पाडलं. तर नरुले सरपंच आता न्यायाधीश सुद्धा बनले आहेत.
त्यांचे जे अवैध धंदे होते, अ, दारू विकणे, अ, आताही चालूच आहे. दारू विकणे, जुवार, अ, गांजा या अ, या अवैध व्यवसायामुळे तेव्हाच्या सरपंचाने ते ब अ, इमलाकर काढला.
दारू विकण्याची शिक्षा त्यांनी घर पाडून दिली. पहिली बाब ही की तो परिवार जर अवैध दारू विकत असेल त्याबाबतची कारवाई करण्याचा पूर्ण अधिकार हा पोलिसांना आहे. पोलीस कारवाई करतील, विषय न्यायालयात ठेवतील आणि न्यायालयात दोषी आढळल्यास शिक्षा देईल, ना की ग्रामपंचायत सरपंच शिक्षा देण्यास पात्र आहे. वरून नरुले म्हणतात की मी बाबासाहेबांना मानतो, तर ही सूड भावनेने केलेली कारवाई बाबासाहेबांची शिकवण होती का, याचं उत्तर सरपंचाने दिलं पाहिजे. अतिक्रमण नियमितीकरणासंदर्भात शासनाचे स्पष्ट निर्देश आणि निर्णय आहे. शासन निर्णय सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा बांधकाम विभाग. या निर्णयात स्पष्ट सांगण्यात आलं आहे की दोन हजार अकराच्या आधी वास्तव्यात असलेल्या शासकीय जागेवरील अतिक्रमण नियमानुकूल करणे म्हणजे नियमित करणे. जर जागा नियमित करण्यात येत नसेल तर संबंधितांना पर्यायी व्यवस्था करून देणे हा स्पष्ट जी आर आहे. आणि या बाबतीत या घटनेत कुठल्याही प्रकारे पर्यायी व्यवस्था देण्यात आली नाही, जेव्हा की हा परिवार दोन हजार नऊ पासून यांच्याकडे इमला टॅक्स लागलेला आहे. शासन निर्णय दोन बारा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार एकवीसच्या आधी शासकीय जागेवर घर बांधले असल्यास आणि निवासी वापर असल्यास व्यक्ती नियमितीकरणासाठी पात्र ठरते. जेव्हा शासनाचे निर्णय इतके स्पष्ट आहे तरी एका दलित विधवेचा घर पाडण्यात येतो आणि सांगण्यात येते की या घटनेला जातीवादी रंग देण्यात येत आहे, तेव्हा प्रश्न उपस्थित होतो की हा जातीवाद नाही तर मग काय आहे? कुही हा क्षेत्र उमरेड विधानसभा क्षेत्रात येतो. उमरेडचे आमदार काँग्रेसचे संजय मेश्राम या विषयावर एक शब्द बोलत नाही. सरपंच बंडू नरोले ज्यांनी दलितांचे घर पाडले तो सरपंच सुद्धा काँग्रेसचाच, आणि काँग्रेसचे मुखिया हातात संविधान घेऊन दिखावा करतात की आम्ही मानवता मानतो. यांच्या पक्षात मोठ्या प्रमाणात दलित विरोधी मानसिकतेचे लोक भरले आहेत, ज्यांनी आतापर्यंत या अत्याचाराच्या विरोधात एक शब्द उच्चारलेला नाही. काँग्रेस पक्षाला फक्त दलितांची आठवण वोट घेण्यासाठी येते, वोट मिळाल्यानंतर तू कोण मी कोण असाच व्यवहार हे दलितांशी करतात. तसेच नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेपर्यंत ही बातमी पोहोचली नसेल याचाही मोठा आश्चर्य वाटत आहे. पालकमंत्री महोदय न्यायप्रिय व्यक्ती आहे असं म्हणतात. आता या घटनेत ते किती न्याय देतात आणि किती लवकर देतात हे पाहणं योग्य असेल, कारण गरिबाची आवाज कोणीच लवकर ऐकत नाही. या सर्व नेत्यांचा इतिहास गरिबीशी जुळलेला आहे, तरी मोठे झाले की मोठे लोक गरिबांना विसरतात. त्याचमुळे काँग्रेसचे उमरेडचे आमदार संजय मेश्राम आंबेडकरी जनतेच्या मतावर निवडून आले. मात्र आज जेव्हा त्यांच्या विधानसभा क्षेत्रात इतकी मोठी घटना होते तेव्हा ते शांत बसले आहेत. अशात आता या परिवाराला न्याय कोण देईल याच्याच प्रतीक्षेत संपूर्ण आंबेडकरी समाज बसला आहे.
किसी नेता की बीवी होती तो क्या इनका घर तोड़ा जाता?
बोरकर परिवार के ऊपर जो अन्याय हुआ है, इसका हम लोग निषेध करते हैं।
माझी एवढी नम्र विनंती आहे की हा लढा आपण शेवटपर्यंत दिला पाहिजे.
किसी भी जात धर्म के होंगे, उससे हमारा कोई लेना देना नहीं है, लेकिन एक इंसानियत के नाते डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने आर्टिकल इक्कीस के अंतर्गत जीने का अधिकार दिया था, जिसके अंदर घर और आवास ये भी जो है ये एक मूलभूत अधिकारों में आता है।
खैरलांजीचं जे घर होतं आणि बोरकर कुटुंबाचं जे घर होतं याच्यामध्ये काही अंतर नाही. हे सुद्धा एकटं घर होतं खैरलांजीचं आणि बोरकर कुटुंबाचं सुद्धा एकटं घर आहे.
यहाँ पे बोरकर परिवार के साथ जो घटना हुई है, वहाँ पे सरपंच जो है, सर, सरपंच ने तीन नोटिसेस दिए थे, ऐसा उनका कहना है।
मला वाटते या एकट्या घराला कधी या बोरकर कुटुंबाची खैरलांजी होईल याचा नेम नाही.
यहाँ का जो बी डी ओ है, अ, क्या नाम है उसका, भोयर भोयर और ये सरपंच, ये इन दोनों की साजिश की वजह से इनका घर जो है वो तोड़ा गया।
म्हणून आपण सावध असलं पाहिजे आणि सावध राहिलं पाहिजे. खैरलांजी पुन्हा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि त्या बाटलीवर माणसाला धडा शिकवला पाहिजे.
इनका ऐसा कहना है कि इनका जो पका हुआ खाना था वो तक वो लोग लेके गए।
तेव्हाच खऱ्या अर्थानं ही व्यवस्था बसवण्याचं जे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं, ही योजना आपण आता आखली पाहिजे.
लॉ एंड ऑर्डर का काम है वो पुलिस वालों का होता है और अतिक्रमण की कार्रवाई जब भी हो, होती है तो घर का जो सामान है उसको हाथ ल-, लगाने की जवाबदारी किसी की नहीं नहीं होती, परिवार की होती है।
आता एक संघ समाजाच्या निर्मितीसाठी काम केलं पाहिजे.
इनका ऐसा कहना है कि इनका पूरा का पूरा जो, जो सामान है वो जब्त किया गया, इनके पैसे जो है चोरी किए गए, इनका सोना जो है वो चोरी कर दिया गया, इनका सामान बेच दिया गया और अब वहां पे बस एक खंडर है, मलबा है और बस एक झाड़ है, झाड़ के नीचे ये परिवार रह रहा है।
एक संघ तुम्ही राहाल तेव्हाच खऱ्या अर्थानं तुमच्यावर कोणी अन्याय करणार नाही. शंभर दिवस मेली राहण्यापेक्षा एक दिवस वीरासारखे जगा आणि त्या व्यवस्थेला दाखवून द्या की खऱ्या अर्थानं आम्हीही भीमा कोरेगावच्या वीर लोकांची औलाद आहोत. एवढ्या बोलतो आणि संपवतो. जय भीम, जय भारत.
हमारी एक मांग है कि इनको इनका घर जो है वो वापस पुनर्वसन में मिलना चाहिए। As per law, as per G R जो है ये क्वालिफाई करते हैं इनके घर के लिए, आवास के लिए, मालकी पट्टों के लिए। तो ये जो है ये इन्होंने दे, दे, देना चाहिए। अगर ये नहीं दे पाएंगे तो कांग्रेस पार्टी का ये है ना, कांग्रेस का है ना वो
भाजपा का आमदार कांग्रेस का है.
आमदार कांग्रेस का है। आमदार ने क्या किया?
आमदार आया नहीं है मेरे घर देखने के लिए.
वोट वोट मांगने को आया था क्या?
हाँ, वो आते हैं, वोट मांगने का आते हैं, पर अभी मेरे मकान में अभी उसने आया नहीं, कब इतने दिन हो गए.
हाँ। माननीय राहुल गांधी से मेरी विनती है कि अगर ऐसे तुम्हारे आमदार आके यहाँ पे अम्बेडकरी समाज के वोट लेके जाते हैं और जब अन्याय हो, होता है तो आके देखते नहीं, तो तुम्हारे अंदर और भाजपा वालों के अंदर कोई अंतर नहीं है। एंड ऑफ the day यहाँ पे अम्बेडकरी समाज के लोग ही आके यहाँ पे लड़ रहे हैं, तो शर्म आनी चाहिए कांग्रेस पार्टी के ऐसे नेताओं को। और वो जो अ, सरपंच है उनका जवाब जो है उसको बहुत जल्दी मिलेगा। यहाँ पे अपने पावर का गलत इस्तेमाल इन्होंने किया है और अभी ये जो अन्याय है हम लोग सहेंगे नहीं इसके बाद।